नमस्कार अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद चा तो काळा दिवस त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभू राजांचे डोळे काढले होते जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजाचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवर भीमीच्या काठी टाकून देण्यात आले आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी इंद्रा भीमा देखील आज राजांचे ते तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही जणू तुटत होतं राजाचं ते शौर्यने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं आपल्या शंभू राजाचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी होत नव्हती औरंग्याने तसा आदेश काढला होता त्याने सोडलं होत की कोणी जर का शंभू राजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे ते देखील तेच हाल होतील जे राजाचे झाले औरंग्यांना दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक लोक देखील त्या काठी जायला होते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही पर्टणीचं काम करत होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमता कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपले शूरवीर राजाचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतड तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आतार देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजाचे आहेत काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभू राजाच्या मूर्तीची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ ते येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले कि आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचा रक्त हाड मास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेले आहोत या गोष्टीच खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुला मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून नाही दिसत तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितक तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला पण वाटत आहे पण काय करणार गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशाहची ताकद खूप मोठी आहे शंभू राजांच्या रक्त मासाला कोणी शिवू असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण सारे गावातील लोक गप्प बसलेली आहेत तर मग आपणच क्या का हे सारं ऐकून गावकरी आपापल्या आप घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते पण जना ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलेणीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजी राजा आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीच हेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही आप केल एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या ते पाटलिनीने पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं हे सार पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मास गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलल्या बोलल्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीती रिवाजाच्या प्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादं बेवारस मूर्त शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदी काठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे ना मर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नी हे काय चालवलं आहे बादशाहच्या चा, हे लक्षात आलं तर काय होईल हे कळताय का तुम्हाला तेव्हा पाटलीन बाई म्हणाले माझ्या शिवाजी राजाच्या लेकरांचा मास घारी गिदड्यांनी देण्यापर्यंत ते आपण आणलं तर काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो हामी पाटे पाटली रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप जप लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठी गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगेबचे सैनिक गाड झोपी गेले होते सर्व गावकरी धपकत धपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदी काठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मासाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या पराकडे घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कुणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील घर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभू राजांना समजा पुढे जाऊन बादशाहच्या लोकांचं संकट तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात भुगर्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची भोज, भोज को खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोफीला दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अंगी संस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं बेलपत्र आणि तुळशी पत्र वाहिले शंभूरा दिला दिला, आग आग पेटू लागली त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी धसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभू राजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या तांबड फुटायच्या आधी चिता बुजवली गेली शंभू राजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभू राजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभू राजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका